नमस्कार मंडळी, रामराम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एकदम झणझणीत गावरानी पद्धतीने खेकड्याची रसा भाजी कसे बनवतात हा तुम्हाला शेअर करत आहे. मी गावाकडे कशा पद्धतीने बनवतात आणि खेकड कुठून आणतात नदीतून ते पूर्ण सांगणार आहे. तर हा व्लॉग आहे, आम्ही गावाकडून आलो होतो तेव्हा मागच्या दिवशी माझा भाऊ पण आला होता आणि हा खेकड त्यानेच आणलेला आहे गावाकडून. तर गावाकडे लोक नदीतून धरून आणतात. तर मस्त पाच सहा खेकड आणलेला आहे. तर आज तुम्हाला याचीच मी रेसिपी शेअर करत आहे. तर मी दोन तीन वेळेस पाण्यामध्ये छान स्वच्छ धुवून घेतलं पूर्ण खेकड्या, म्हणजे खेकडवर माती वगैरे असते म्हणून पहिलेच आपण छान पाण्याने धुवून घ्यायचं. आणि मी ते जिवंत असतात म्हणून मला थोडं भीती वाटत होती चावल, म्हणून मी गरम पाणीमध्येच बॉईल करून घेतलं. तर मस्त आता मी पूर्ण खेकड्यांचे पाया वगैरे तोडून घेत आहे आणि मसाल्यासाठी मी कांदा टोमॅटो वगैरे पूर्ण भाजून घेत आहे. खेकड्यांच्या रसासोबत ज्वारीची भाकरी खूप छान लागते खायला. आम्ही तर ज्वारीची भाकरीच बनवतो, तुम्ही पण अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते. तर खेकड्याच्या म्हणजे दोन नागी असतात, एक मोठ्या असतात एक लहान असतात. तर सगळ्या मी तोडून साईडला ठेवलं आहे. तर मोठ्या नागी आणि ते बाकीचं मी पूर्ण रसामध्ये टाकणार आहे आणि छोट्या नागी आहेत आता तेच वाट बारीक वाटून घेत आहे मी. याचंच आपल्याला रसा बनवायचा आहे. तर पूर्ण आता मिक्सर जारमध्ये टाकून बारीक वाटून घेते मी. मिक्सरमध्ये पहिले मी बारीक नागी पूर्ण वाटून घेतलं. वा पहिले वाटत असताना पाणी वगैरे टाकलं नाही मी, असंच बारीक करून नंतर अर्धा ग्लास पाणी टाकून अजून एक वेळेस छान पूर्ण बारीक करून घेतलं आणि अजून एक ग्लास पाणी टाकून छान मिक्स करून गाळणीमध्ये छान गाळून घेतलं. तर एवढं पाणी माझं झालं होतं आणि याच्यामध्येच पूर्ण चव असतो रसाचं. तर आता मी फोडणी देत आहे. तर तेलामध्ये खडे मसाले, टोमॅटो, अद्रक, लसूणचं पेस्ट टाकून आता छान भाजून घेत आहे. खेकड्याच्या रसामध्ये सगळ्यात जास्त चव असणारा म्हणजे हा बारीक नागी मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं ना, त्याचं मिश्रण तयार केलं ना आपण, त्याच्यामध्येच पूर्ण चव असते, त्याच्याशिवाय आपल्याला चव येतच नाही त्या रसामध्ये. तर अशा प्रकारेच पूर्ण रसा मिश्रण तयार करून माझं पूर्ण मसाला भाजून घेतलं मी आणि पूर्ण बेसिक मसाले वगैरे टाकून मोठ्या नागी खेकडा वगैरे टाकून आता छान मिक्स करून घेत आहे पूर्ण मसाल्यामध्ये. आणि दोन मिनिट मी छान मसाल्यामध्ये शिजू देते मीडियम फ्लेमवरती, नंतरच पाणी टाकते. मला जेवढं रसा वगैरे लागतो तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता पाणी कमी जास्त.
आणि खेकड्याचा रस्सा एकदम असं तिखट असलं तरच खूप छान लागते. आता ज्याच्या आवडीने असते, ज्यांना आवडत नाही ते कमी जास्त करू शकता. तर पाणी टाकून आता छान मी शिजू देते.
ओ बेटा, ये लो दिए.
मस्त अशा प्रकारेच आम्ही पूर्ण स्वयंपाक करून घेते संध्याकाळचं. तर भात मी कुकरमध्ये लावलं आहे आणि खेकड्याचा रस्सा पण झालेला आहे. तर आता मी गरमागरम ज्वारीची भाकरी बनवून घेत आहे. तर मस्त आता मी गरम गरम जेवण करतो. आम्हाला मस्त ज्वारीची भाकरी जास्त आवडते संध्याकाळच्या टाईमला. आणि मी काय पहिल्यांदा हा खेकड्याचा रस्सा बनवलं होतं, खरं खूप छान झालं होतं. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. नेहमी आम्ही गावाकडे जातानाच खातो आम्ही, तर तेव्हा आईच बनवतात, मी कधीच नाही बनवलं होतं, पहिल्यांदाच बनवलं होतं. खरं खूप छान झालं होतं. आणि पहिले स्वयंपाक झालं की मी जेवढेही भांडे पडतात ते पूर्ण घासून घेते मी आणि नंतरच आम्ही जेवण वगैरे करतो. खूप छान मस्त एकदम झणझणीत माझा रस्सा झाला होता. मस्त कोथिंबीर वगैरे टाकलं मी आणि आता आम्ही जेवण करतो गरम गरम. आणि मला उद्या इडली बनवायचं होतं नाश्त्याला, म्हणून मी दुपारीच डाळ तांदूळ वगैरे भिजवून ठेवलं होतं. मूग पण मी सकाळीच भिजवलं होतं. तर आता मोड यायला सुरुवात झाली आहे. तर मस्त आम्ही आता गरम गरम जेवण करतो. माझा भाऊ पण आला होता, तर मस्त आम्ही सगळ्यांनी बसून जेवण वगैरे केलं. चला मंडळी, या ब्लॉगला इथेच एंड करत आहे. आवडला का ब्लॉग लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब.